मुंबई लोकल म्हणजे मुंबईकरांचा आत्मा म्हणता येईल. दररोज करोडो लोक लोकलमधून प्रवास करत असतात, पण या प्रवासात रोज कित्येक घटना घडतात. काही वाईट तर दुर्दैवी तर माणुसकी दाखवणाऱ्या असतात. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की बोरिवली रेल्वे स्टेशनवरील हा व्हिडिओ आहे. तिथे एका आजारी महिलेला पोलीस अधिकारी उचलून रेल्वेच्या डब्याजवळ नेताना दिसत आहे. आर बी एफचे सहाय्यक उपनिरीक्षक मानसिंग असं त्यांचं नाव आहे. व्हीलचेअर उपलब्ध नसल्यामुळे त्यांनी थेट महिलेला आपल्या हाताने उचलून दुसऱ्या डब्यापर्यंत नेले. हा प्रकार शुरू शुक्रवारी रात्री घडला. दरम्यान हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून त्यावर नेटकऱ्यांनी आपल्या कमेंट व्यक्त केलेल्या आहेत. नेटकऱ्यांनी या पोलीस अधिकाऱ्याचं कौतुक केलं असून या व्हिडिओला पसंती दर्शवलेली आहे. ट्विटरवर शेअर करण्यात आलेल्या या व्हिडिओला अनेकांनी शेअर केलेला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.